तर सकाळी सकाळीच आपण निघालो असं आता रामेश्वर मंदिरमध्ये. शुभ सकाळ मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल तुमच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, पाऊस बरंचसं कमी झाला आणि आता ऊन थोडा तापाक लागला. तर बघू शकतास मस्त वातावरण झालं. आणि आता आपण चाललो रामेश्वर मंदिरमध्ये, आपल्या भिरवंडे गावातली म्हणजे गावची ग्रामदैवत असं, तिकडे पाया पडू. तर मुंबई जाऊच्या आधी म्हटलं की रामेश्वराच्या पाया पडून येऊया आणि तुमका ब्लॉगमध्ये बघू पण भेटतात की आपला रामेश्वर मंदिराचं काम कितपत पूर्ण झालं. कारण ह्याच्या आधी आपण ब्लॉग कधी टाकलो नव्हतं की रामेश्वर मंदिराचं काय काम चालू होतं. फक्त आपण जो कळस उतरवलो त्याचं ब्लॉग फक्त आपण टाकलो, त्याच्यानंतर आपण ब्लॉग टाकूक नाही. तर ह्या ब्लॉगमध्ये तुमका बघू भेटणार की रामेश्वर मंदिराचं काम पूर्ण झालं की नाही. तर आता आपण डायरेक्ट जाऊया रामेश्वर मंदिरमध्ये, पाय वगैरे पडूया आणि तिथून मग जाऊया कनेडीक. तर कनेडीक गेल्यावरती आपले ओमकार वगैरे भेटतात, कारण यश ओमकार, यश तर शाळेत गेलो तो संध्याकाळशिवाय काय निघायचो नाही, म्हणजे घरात येऊचो नाही. आणि ओमकार पण कॉलेजमध्ये आहे, आता तो 12पर्यंत सुटतात. तर त्याच्या आधी आपण कनेडीक जाऊया. आधी पहिला पाया पडूया रामेश्वर मंदिरमध्ये आणि तिथं मग आपण कनेडीक जाऊया. ब्लॉग सुरू करत आहे, म्हणून ब्लॉग बघा, एन्जॉय करा. तर आज आपल्या एकट्याकच जाऊ, बघूया खाली कोण प्रथमेश वगैरे येणार हा काय, नाही तर मग त्याच्यावर जाऊया. तर चला डायरेक्ट रामेश्वर मंदिर. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आता आपण रामेश्वर मंदिरमध्ये. आणि इकडे रामेश्वर मंदिर बघू शकतास तुम्ही. जर पहिलं मंदिर होता तर पूर्णपणे आता तोडला गेला आणि नवीन बांधणीचं काम चालू झालेलं असं. तर पहिलो टप्पो दुसरो टप्पो पूर्ण झालो, आता बाकीचं काम आता आता हळूहळू पूर्ण पण होईल. आता आपण असं मेन गेटजवळ आणि इकडे असं हत्ती आहे बघा, हत्ती अजून तसंच आहे. तर आतमध्ये जाऊया, पहिला पाय वगैरे पडूया आणि नंतर मग पुढे तुमका दाखवते की कशा प्रकारे काम चालू असं. तर चला जाऊया या साईडला भक्त निवास. ऊन येता जाता, पावसाची शक्यता. आणि इकडे असा जुना मंदिर वगैरे असं या फोटोमध्ये दाखवतो तुमका. तर पहिला जुना मंदिर होता, तर त्याच्यानंतर असा म्हणजे आता पहिला जा झाला होता त्याच्यानंतर, आणि आता जे बांधतात ते ह्या अशा प्रकारे असं. तर एवढा काम पूर्ण झालेलं असा, ह्याचा पहिलो स्लॅब पडलेलो असं दाखवतो तुमका. हे बघा इकडे या साईडला पूर्ण स्लॅब पडलो असं, पूर्णपणे चेंज झाला पूर्णपणे. जा पूर्ण मंदिर होता ना सगळं पूर्ण तोडून पूर्ण पाय वगैरे खचून म्हणजे पाय वगैरे बनवले आणि त्याच्यानंतर मग ह्यो स्लॅब वगैरे उभा केलेला असं. तर जाऊया पहिला दर्शन घेऊन येऊया. तर मित्रांनो, हा बघा, हा एक गाभारा जो आता अशा प्रकारे आहे आणि आतमध्ये आपली पिंडी वगैरे आहे, देवस्थान आपलं. तर इथूनच पाया पडायला भेटतं आपल्याला. तर इथून पाय वगैरे पडू आणि मग आपण घरी जायला निघूया. सध्या एवढं काम पूर्ण आहे. हे बघा, थोडक्यात दाखवतो, पूर्ण नाही दाखवू शकत.
मित्रांनो, ह्या साईडला कळस होता, आता नवीन कळस इकडे येणार आहे आणि गाभारा आतमध्ये. आणि इकडे आपण बघू शकता जिकडे खाली दुसरं आपलं रुई मंदिर, श्रीदेवी रुई मंदिर, गांगो मंदिर आहे ते. आणि ह्या साईडला सप्ताहाची दुकानं भरायची ते इकडे. तर आता इकडे सगळं चेंज केलं आहे आणि पूर्ण आता वेगळाच केलं आहे इकडे सगळं. तर मी पण बऱ्याच दिवसानंतर आलो आहे, पण काम बघू शकता फटफट फटफट चालू आहे आणि लवकरच पूर्ण होते सप्ताह यायच्या आधी. पण खरं बोलायचं गेलं तर आपल्याला हे काम असं म्हणजे नवीन तर बनणारच आहे, पण जे जुनं मंदिर होतं ते खूप आपलं भारी होतं. पण असो, नवीन पुनर्बांधणी चालू आहे आणि ती पण आपल्या रामेश्वराची इच्छा असेल म्हणून. तर असो कंटिन्यू काम चालू असू दे. तर इकडे अजून सध्या काम करतात तिकडे सगळेजण आहेत. तर पाय वगैरे पडलो आहे आपण आणि आता आपण बाहेर आहोत. बघ कशा प्रकारे काम चालू आहे. या साईडला जी आपली चायचं वगैरे दुकान, इकडे आपलं मराठा मंडळाचं असायचं ना, तिकडे हे असं बांधलं आहे पूर्ण. साईडला इथे आपला भक्त निवास आहे आणि इकडे विहीर होती जिकडे लाईटिंग वगैरे असायची. त्याचं पण मला वाटतं काम नवीन करतील केलं तर. आणि सगळं काम केलेलं आहे इकडे. तर पहिला स्लॅब वगैरे टाकून गेला, दुसरा पण स्लॅब झाला टाकून. आणि इकडून एंट्रन्स असणार आहे समोरून असं. इकडे जो आपले दीप खांब होते ते पण तोडले. तुळशी वृंदावन तिकडे ठेवले ते बघा त्या साईडला. पूर्ण चेंज होणार पूर्णपणे. तर लवकरात लवकर काम पूर्ण होऊ दे बस, एवढीच इच्छा आहे रामेश्वराकडे. तर इकडे जे आहेत ना हे ते असं ते दीप खांब जे इकडे म्हणजे मध्ये उभे होते ते इकडे ठेवलेत. आता ह्याचं काय करणार आहेत माहीत नाही, पण ह्याचा पण वापर करतील बघू. ऊन असल्यामुळे तरी बरा, नाही तर पाऊस लागलो असं तर योग पण नको होता. पटपट पाया पडलो आणि इथून नाही आपण गेलो, पाया पडू आपण तिकडेच गेलो समोर. आणि इकडे सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी देणगी दिली आणि त्यांची नावं आहेत ह्या साईडला पूर्ण दोन्ही साईडने.
तर इकडे पूर्ण आता बघूया, तुमका थोडं दाखवते आणि मग निघते पटकन घरात जाऊक. तर असा काम पूर्ण चालू आहे चारही साईडने. हे बघा. आणि तिकडे पहिलं आपण झोपा घ्यायचे सगळेजण जागर, त्यासाठी तिकडे स्टेज वगैरे आहे, तिकडे झोपायचे सगळे रात्रीचे. तर जागर असायचो पूर्ण प्रत्येक गावाचो वाडीनुसार 8 दिवस महिनोभर. आता सध्या बंद आहे कारण काम तसं पूर्ण झालं. जेव्हा पूर्ण ह्या तोडला होता ना तेव्हा जागर ठेवलं होतं. आता परत जागर चालू होणार वाटतं. तर जर तेव्हा असलं तर नक्की आपण दाखवू, पण तो कसं आपण रात्रीचं फक्त झोपूक येतो इकडे. तर चला पाया पडूया आता आणि निघूया घरात जाऊ. जय रामेश्वर, हर हर महादेव. लवकरच सप्त्या घेऊया. तर चला आता जाऊया घरात जाऊ. आणि हा तुमका माहितीच आहे भक्त निवास, मस्त आहे वातावरण. तर निघूया घरात जाऊ. चला घरात म्हणजे कनेडीक जायचं आपल्याक. गाडी इकडे लावलेलो सावलीत. पूर्ण भक्त निवास पण नवीन करू आहे माझ्या मते. थोडा पहिले जे म्हणजे असे कारंजे होते ना ते पण आता खराब झालेले, पण नवीन करतील कदाचित, बघू. आणि हा पूर्ण असा बाहेरचा परिसर असा, हे बघा इकडे. तर निघूया घरात जाऊ. चला. तर मित्रांनो मंदिरातून पाया पडून जाता जाता आपण जाता आता गणपती मंदिरमध्ये. तर गणपती मंदिरमध्ये जाऊया, पाय वगैरे पडूया. कोणत्या साईडला? आणि ह्या साईडला असा वृद्धाश्रम असा इकडे. तर जाऊया आता पटपट पाया पडून कनेडीक. घरात नाही जायचं, सॉरी कनेडीक जायचं आपल्या का. कनेडीक थोडा काम आहे. गणपती बाप्पाच्या पाया पडूया पहिला. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
पाय वगैरे पडून झाला आणि या साईडला आपला वृद्धाश्रम पण कसा वाटतं, मस्त वाटतं ना, भारी बघूक. तर लहानपणी आम्ही शाळेतनं इकडनं जाताना आम्ही पहिले इकडे बघू घ्यायचो, आमका ह्या गार्डन वाटायचं, पण नंतर नंतर मग समजलं की ह्या वृद्धाश्रम असा आणि इकडे वृद्धांका ठेवलं जातं. तर जाऊया, पाय वगैरे पडून झालेला तर डायरेक्ट कनेडी जाऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला होतो तसं गेट बंद करू. घरा गेलो आणि हे बघा कॉलेजवर नाही गेलो आत्ता, माझ्याबरोबर गेलो म्हणजे कनेडीतनं थांबवलेले का कनेडीक, तरी जाऊ गाडी वगैरे लावलं आणि आता 1:30 वाजलो, 1:30 वाजता घरा गेली सगळा फिरान आणि खाऊक घेऊन गेलो. हे बघा, हे ह्या घेऊन जा कुरकुरे धर. तर जाऊया आता घराक. रामेश्वर मंदिर आणि फिरून गेलेलं असा, मग जेवकच घेऊन जा, जेवता ना खा धर नंतर कधी हं मान शिरवता. चला जाऊया घरात आता. मंचुरियन आणि कुरकुरे घेऊन गेलो, ओमकार सांगवते, ओमकार नको झाले. जाऊया आता घराक.
डिफरंट काहीतरी असतात, बाकी दोन्ही सेमच असतात.
हा बघा धर,
काय उपवास आहे माझा.
बरा झाला सोड मग.
हा बोल.
तर इकडे आता चालू असं आमच्याकडे रान मारूचा काम, औषध मारतात रान वाशिलो माणूस बोलवला असं वाटतं. होय होय, ऊन पडला म्हणून रानावरती औषध मारतात. भूषण सावंत दिलेत. केवढा बघा रान वाढलं.
विचारता काय विचारूच काय आता.
<laughs> जबरदस्त काम घेतलं ना,
फुकटमध्ये.
फ्रीमध्ये काम महानगरपालिकेतून इलो, म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीतून इलो नाही हो, आमच्या ग्रामपंचायतीचं नाही, पर्सनल काम केलं त्यांना. तर आता पुढे जाऊन बघून येते.
फणस फणस ह्यो का फणस.
हे बघ झालं, तो गेलो आता, त्याच्यावर औषध मारलं.
नाही नाही,
होय जातो, थोड्या वेळानं बघितलं त्याचा कलर सगळं चेंज होतो आता.
तो होऊच शकत नाही. तो फणस बघ दिसता की नाही तो तुम्हाला.
चालू.
आम्ही झाडा मारूचा काम नाही करी, झाडा जगूचा काम करता.
ह्या रान मारूचा काम करतो.
रान मारूचा काम ता काय मरतलाचा साफसफाई नको.
तो ऊन पाऊस थोडं चालू होतो, पण आता ऊन एकदम खतरनाक असा पडला आमच्याकडे आज.
झाडांका फुलासारखं जपतंय मी.
बघा असला काम चालू आहे आमच्याकडे खतरनाक. जरा आता काजीत जाऊन येते, बघून येते काज इल्ल इथं एवढा. खंय गेले ते?
काजींका तशी भर घालू गई तर पाले तर
तू घातलेलं ना मधी.
झालेलं ना, गेल्या वर्षी धरलेलं ना, ह्या करतानाच चांगलेलं आहे, भर घालतानाच चांगलेलं आहे. 15 दिवसांनी काजी पाले येतो रे म्हणून पालेलेले ना मग त्या.
चला येताच बघू कास, येताच तुम्ही काजींतूर जाते.
जाऊन ये.
आणि असं रान वाढलं पुरं इकडे.
चुकले काय सांगू? चुकले काय मुंबईकडे?
काजी आता काय भेटत मग.
मग
भाता वाढली, कापूक झाली. नाही बाबा जाऊ शकत नाही, लय गर्दी आहे. ते बघा तिकडे दिसतात काय बघूया झूम करून. नाही एवढं क्लिअर, जाऊ दे, पण वातावरण भारी आहे. तर मित्रांनो रानावरती तर औषध मारून झालेलं असा आणि काजींतूर तर जाऊक नाही, कारण मरणाचं असं रान वाढलेलं असं, त्यामुळे पुढे जाऊक नाही. तर इथनंच पाठी येतं आहे आणि आता असंच घराकडे काही ना काही टाइमपास करूया. आता पूर्ण या ठिकाणी आता रानावरती औषध मारून झालेलं, बघू आता या कधीपर्यंत मरतं. किती बघा रान वाढला पूर्ण. मे महिन्यात पूर्ण इकडे सपाट असतं. माडार पण मारतं काय झाला तुझा? झाला काय सांग, तुझा झाला मारून? आता बघ घरावरती पण बघ किती आहे, कौलांवरती बघ ता बघा. <laughs> तर मी त्यांना सांगतोय की कौलांवरती पण मारा, कौलांवरती पण रान वाढला तर आता मे मध्ये काढतले, तोपर्यंत तसाच राहतला कोला. यांच्या पण घरावरती वाढला, इकडे पण वाढला. आमच्याकडे काय एवढा दिसत नाही, मागच्या साईडला असलं, पुढल्या दारात नाही. तर मित्रांनो आता औषध वगैरे मारून झालेलं असं आणि इकडे बघा कुत्रा अजून पण फिरत आहे. हे बघा, हे बघा आला. व्हिडिओ दिसलो की येतात धावत.
चल. <laughs> अंगावरती येतं डायरेक्ट. तर मित्रांनो, आजच्या दिवसातला संपूर्ण ब्लॉग आता आपण इकडे एंड करूया. आजच्या ब्लॉगमध्ये तुमका बघू भेटला रामेश्वर मंदिर. तर लवकरात लवकर रामेश्वर मंदिराचं म्हणजे पुनर्बांधणी पूर्ण म्हणजे होऊन जाईल. तर कोणाक निधी वगैरे देऊचं असतात तर नक्की मी तुमका बँक अकाउंट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. तर त्याच्यावरती तुम्ही म्हणजे जो काय निधी असेल तो देऊ शकता. असं काय म्हणजे जबरदस्ती नाही, स्वतः म्हणजे स्वतःच्या इच्छेने तुम्ही देऊ शकता. तर आजच्या दिवसातला संपूर्ण ब्लॉग आता आपण इकडे एंड करूया. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. होय, हे बघ, हे बघ, चल बाय बाय.